नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा चेकपोस्ट जवळील महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला या अपघातात टँकर मधून केमिकल लीक होऊन रस्त्यावर व्हावू लागले मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्याच्या बाजूला शेतात जात असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत घटनास्थळी महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती नाकाबंदी करणारे पोलीस कर्मचारी असल्याने गुजरात व महाराष्ट्राचे पोलीस तात्काळ दाखल झाले नागपूर सुरत महामार्गावरील वाहतूक बंद करून दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळवली बॅरिकेड करून रस्ता बंद करण्यात आला आहे जी जे एकोणचाळीस टी पंच्याहत्तर साठ क्रमांकाचा केमिकल टँकर छत्तीसगडच्या विलासपूरहून गुजरात राज्यातील आनंद बडोद्याकडे जात होता समोरील टँकरने अचानक ब्रेक मारल्याने मागील टँकर चालकाचा नियंत्रण सुटल्याने टँकर वीस ते तीस मीटर फरफटत गेला आणि पलटी होऊन अपघात झाला अपघात होताच मोठ्या प्रमाणात टँकरमधील केमिकल रस्त्यावर पडू लागले स्थानिकांनी खाण्याचे तेल समजून बाटल्यांमध्ये केमिकल भरून घरी नेले परंतु पोलिसांनी अनेकांना मज्जाव केला काहींनी आधीच केमिकल भरून नेले आहे अशांनी तेल समजून त्याचा वापर न करता ते बाहेर फेकावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले अन्यथा शरीरास त्याचा धोका निर्माण होऊ शकतो सदर केमिकल टँकरमध्ये साबण तयार करण्यासाठी वापरले जाणारे केमिकल आहे ते ज्वलनशील नसल्याने सुदैवाने कुठलीही दुर्घटना घडली नाही जवळपास चाळीस हजार लिटर क्षमतेचा टँकर पलटी झाल्याने केमिकल पडून मोठे नुकसान झाले आहे यात चालक किरकोळ जखमी झाला आहे ये गाड़ी आगे ब्रेक किया तो गाड़ी ब्रेक करने के बाद मेरी गाड़ी रुकी नहीं मैंने काट लिया काटने के बाद पल मैं अभी बिलासपुर से भर के आया हूँ जा रहा हूँ फेट, सूरज फेटी। फेटी साबुन वाला फेटी फेट साबु... दे था, साबुन वाला फेंटी है